डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या धर्मांतर घोषणेला 90 वर्ष पूर्ण. येवल्यातील मुक्तीभूमीवर अनुयायांची अलोट गर्दी, मंत्री छगन भुजबळ उपस्थित. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 13 ऑक्टोबर 1935 साली नाशिकच्या येवल्यातील मुक्तीभूमी येथे "मी हिंदू म्हणून जन्माला आलो असलो तरी मी हिंदू म्हणून मरणार नाही" अशी ऐतिहासिक घोषणा केली होती. याच धर्मांतर घोषणेला आज 90 वर्ष पूर्ण होत आहेत. या ऐतिहासिक घोषणेच्या वर्धापन दिनानिमित्त येवल्यातील मुक्तीभूमी येथे आज भव्य कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. संपूर्ण भारतातून मुक्तीभूमी येथे क्रांतीस्तंभाला मानवंदना देण्यासाठी लाखोच्या संख्येने आंबेडकर अनुयायी दाखल झाले आहेत. सकाळी 9 वाजेपासून अनुयायांची मुक्तीभूमीवर मोठी रेलचेल सुरू झाली आहे. या ऐतिहासिक दिनानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. राज्याचे मंत्री छगन भुजबळ हे देखील या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. येवला मुक्तीभूमी हे धर्मांतर घोषणेमुळे आंबेडकर अनुयायांसाठी अत्यंत पवित्र आणि प्रेरणादायी स्थान मानले जाते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या घोषणेमुळे सामाजिक समानतेच्या लढ्याला एक नवी दिशा मिळाली होती. आज याच क्रांतिदिनी लाखो अनुयायांनी या भूमीवर एकत्र येऊन बाबासाहेबांच्या कार्याला व विचारांना वंदन करत आहेत. मंत्री छगन भुजबळ येवला मुक्तिभूमीवर नतमस्तक, धर्मांतर घोषणेनिमित्त अभिवादन. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 13 ऑक्टोबर 1935 रोजीच्या ऐतिहासिक धर्मांतर घोषणेच्या वर्धापन दिनानिमित्त नाशिकच्या येवल्यातील मुक्तीभूमी येथे आज राज्याचे मंत्री छगन भुजबळ यांनी भेट दिली. यावेळी त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि भगवान गौतम बुद्ध यांच्या पुतळ्यास अभिवादन केले. मंत्री छगन भुजबळ यांनी मुक्तीभूमीला भेट देऊन बाबासाहेबांच्या कार्याला उजाळा दिला. त्यांनी "मी हिंदू म्हणून जन्माला आलो असलो तरी देखील हिंदू म्हणून मरणार नाही" या ऐतिहासिक घोषणेचे महत्त्व अधोरेखित केले. या प्रसंगी त्यांनी येवल्याचे आमदार झाल्यापासून मुक्तिभूमीचा विकास करण्यासाठी केलेल्या प्रयत्नांची माहिती दिली. मुक्तिभूमीला ब वर्ग तीर्थस्थानाचा दर्जा मिळवून देण्यासाठी आणि तेथील विकासासाठी निधी उपलब्ध करून देण्यात त्यांचा मोठा वाटा राहिला आहे. 24x7 news रिपोर्टसाठी प्रतिनिधी उमेश मोरे. प्रसारमाध्यमांशी बोलताना मंत्री छगन भुजबळ.
सरकारकडून दोन टप्प्यामध्ये 15-15 कोटी रुपये घेऊन पहिल्या टप्प्यामध्ये हा स्तूप, भगवान गौतम बुद्धाची 22 फुटाची मूर्ती, बाबासाहेब आंबेडकरांचा ब्रॉन्झ पुतळा आणि आणखीन काही कन्स्ट्रक्शन केलं. दुसरे आणखीन पैसे जेव्हा मिळाले 2-3 वर्ष, हे 14 सालीच आम्ही उद्घाटन केलं. व त्याच्यानंतर परत आम्ही आल्यानंतर मग विपश्यना केंद्र, तिथे वर्ग आहेत, ऑडिओ व्हिज्युअल सगळे भंते लोकांसाठी मंडळीसाठी राहण्याची व्यवस्था आहे. तिथे कार्यक्रमासाठी जे आहे एक ओपन थिएटर बनवलेलं आहे. पुस्तकांचं जे आहे दुकानं आहेत, लोकांना राहण्यासाठी व्यवस्था केलेली आहे. आणि याच वर्षी मग हे सगळं काम जे आहे हे आतापर्यंत आम्ही सांभाळत होतो. म्हणजे जवळजवळ 14ला उद्घाटन झाल्यानंतर गेली 10, 12, 11 वर्ष आम्ही सांभाळून त्याच्या अगोदरपासून काम सुरू केलेलं आहे. ते सगळं या वर्षी जे आहे आम्ही बार्टीच्या हवाले केलेलं आहे. आणि आता बार्टीनं त्यांच्या ताब्यामध्ये ह्या संपूर्ण मैदान आणि तिथे आम्ही निर्माण केलेल्या वस्तू त्या ताब्यात घेतलेल्या आहेत. तिथली व्यवस्था, अनेक जे आमचे बौद्ध धर्मगुरू आहेत त्यांना आम्ही सांगितलं की आता तुम्ही त्या तिथे या, तुमची राहण्याची व्यवस्था आहे. पाली भाषेचा, संस्कृत भाषेचा सगळ्याचा अभ्यास तुम्हाला करता येईल, लोकांना त्याची शिक्षासुद्धा तुम्हाला देता येईल. आणि सगळ्या व्यवस्था आता इथे आहे, पाण्यापासून सगळ्या प्रकारची व्यवस्था आहे. तर याचा निश्चितपणे जे आहे ते महाराष्ट्रातलं नव्हे देशातलं एक अतिशय चांगलं असं केंद्र निर्माण झालेलं आहे. बाबासाहेबांच्या आयुष्यातल्या 3 भूमी ह्या महत्त्वाच्या आहेत. त्यातली पहिली भूमी मुक्तीभूमी, जिथे दीक्षा घेतली ती दुसरी भूमी दीक्षाभूमी, आणि तिसरी जे तिथं महापरिनिर्वाण झालं ती चैत्य.